शिर्डीनजीक निमगाव हद्दीमध्ये अवैध हातभट्टी वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. नववर्ष विशेष मोहिमेच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूरचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई निमगाव कोराळे भागातल्या देशमुख चारी हेलिपॅड रोड येथे करण्यात आली. या कारवाईत तीनशे वीस लिटर हातभट्टी, गावठी दारू आणि एक चारचाकी वाहनासह एकूण तीन लाख ब्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी राहुल माणिक जाधव, राहणार रेल्वे स्टेशनजवळ शिंगणापूर, तालुका कोपरगाव, हल्ली मुक्काम नांदूर बुद्रुक, तालुका राहाता याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, भरारी पथक क्रमांक दोन श्रीरामपूर, संजय हांडे, निरीक्षक, कोपरगाव विभाग, दुय्यम निरीक्षक यशपाल पाटील, गोकुळ नायकोडी, रायचंद गायकवाड, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीजी ठुबे, जवान तौफिक शेख, प्रवीण सागर, उद्धव काळे, ओमकार पालवे, महिला जवान रत्नमाला काळापहाड तसेच जवान चालक निहाल शेख यांच्या पथकानं केली आहे. अवैध हातभट्टी, गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी आणि अवैध ढाबे यावर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन यांनी दिली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहता.